अभिनेत्री rinku राजगुरूच्या आयुष्यात आलं नवीन प्रेम, खास पोस्ट करत दिली कबुली, म्हणते ही भावना शब्दात. लोकप्रिय मराठी अभिनेत्री rinku राजगुरूने आपल्या चाहत्यांसोबत एक आनंदाची बातमी शेअर केली आहे. सैराट चित्रपटातून घराघरात पोहोचलेली rinku प्रेक्षकांच्या लाडकी अभिनेत्री आहे. ती सोशल मीडियावरही खूप सक्रिय असून आपल्या वैयक्तिक आयुष्यातील गोष्टी चाहत्यांसोबत शेअर करत असते. अलीकडेच रिंकूने सोशल मीडियावर एक खास पोस्ट केली आहे. या पोस्टमध्ये तिने सांगितले की तिला नवं प्रेम मिळालं आहे. हे नवं प्रेम म्हणजे कोणती व्यक्ती नसून तिची पहिली वहिली गाडी आहे. रिंकूने नुकतीच एक पांढऱ्या रंगाची नवीन गाडी खरेदी केली आहे आणि याबद्दल ती खूप आनंदी आहे. तिने या गाडीला तिचं नवीन प्रेम म्हटलं आहे. रिंकूने आपल्या पोस्टमध्ये लिहिलं, पहिली गाडी कायमच खास असते. हक्काची पहिली गाडी खरेदी करण्याची भावना काही वेगळीच असते, जी शब्दात व्यक्त करता येत नाही. तिच्या या पोस्टसोबत तिने गाडीचे फोटोही शेअर केले आहे. पांढऱ्या रंगाच्या ड्रेसमध्ये rinku तिच्या नव्या पांढऱ्या रंग गाडीसोबत खूपच सुंदर दिसत आहे. रिंकूच्या या पोस्टवर तिच्या चाहत्यांनी आणि अनेक कलाकारांनी शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. स्वप्नील जोशी, सायली संजीव, प्रार्थना बेहेरे, किशोर शहाणे व इतर कलाकारांनी कमेंट्स करत तिचे अभिनंदन केले आहे. आता चाहत्यांना रिंकूच्या पुढील चित्रपटांची आतुरतेने वाट पाहत आहेत.